Hello hello.
Maratha आरक्षणाच्या या लढाईत आपण सगळा मराठा समाज पूर्ण ताकदीने
माझ्या पायावर द्यायलास.
सहभागी झालो. बैठका घ्यायच्या सांगितल्या तरीही मराठ्यांच्या सभा व्हायला लागल्या. सभा घ्यायच्या सांगितल्या तर ग्राउंडवर बसायला जागा पुरा. मुंबईला जायचं म्हणलं रस्त्यावर उभा राहायला जागा पुरा. आंतरवाली सभा घ्यायची म्हणलं बांधा बांधावर मराठी उभा राहा. मुंबई सभा घ्यायची ठरली, खाली जागा पुराणा म्हणून मराठी बिल्डिंगवर उभा राहिली. तरी सरकारला लक्षात येईना मराठा आरक्षणासाठी किती आक्रोश करतो. रात्र दिवस उन्हात थंडीत पावसात सुद्धा मराठा खटायला तयार.
तरीही सरकारच्या लक्षात येत नाही मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि कशासाठी पाहिजे. सरकारने दिलं आरक्षण आपल्याला 10%, ते पण न टिकणार.
पायाखाली वायर धरलं काय सोडा. मी सगळ्यांच्या वायर सोडले सध्या. नाही मी निवडत असतो मला लागत एवढं.
आम्ही जास्त घेत नाही आणि कोणाखाली
पायावर पाय ठेवून देत नाही.
मायबाप मराठ्यांना मराठ्यांचं आरक्षण 10% दिलं गेलं.
हे झालं ते झालं.
ते असंच करते माझ्यासोबत. हे झालं की ते घेतं आणि ते झालं की ते घेतं. पण मला जे लागतं तेच घेतो. माझ्या जातीला जे पाहिजे ते मला पाहिजे. आम्हाला पाहिजे ओबीसीतून, तुम्ही देता वेगळं, आम्ही घेत नसतो. तुम्ही किती दिलं तरी. मायबाप मराठ्यांना त्यांचं स्वप्न होतं 10% आरक्षण मराठ्यांना दिलं, ते टिको अथवा न टिको, पण मराठ्यांना ते घ्यायला लावायचं. मला टार्गेट केलं गेलं. ह्यो जर ऐकत नसला तर याला बदनाम करा, कारण मी त्यांना पैशानं आणि पदानं फुटत नाही. मग काय केलं पाहिजे तर याला बदनाम केलं पाहिजे.
स्वप्नील भाई.
माझी काही चूक नव्हती आणि आजही नाही. मी माझ्या गोरगरीब मराठ्यांना लागताय ओबीसीतून आरक्षण, ते मागतोय, ते आम्ही मराठी मिळवणार आहे, त्याशिवाय सरकारला सुट्टी नाही. मग त्यांनी ठरवलं 20 तारखेला विशेष अधिवेशन बोलवलं. त्यावेळेस वाटलं होतं सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईल. तुम्ही 10% आरक्षण दिलं त्याला हरकत नाही, कारण ते मराठ्यांना लागत नाही. एक 200-250 मराठ्यांना फक्त लागतंय, ते दोघा ठिकाणीच मागणी केली. करोडो मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षणातून, आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही मागणी मराठ्यांची. गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरं मोठे व्हावेत अशा 75 वर्षातल्या हे काही सरकारला वाटलं नाही. आज असणाऱ्या सरकारला सुद्धा वाटत नाही मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत म्हणून. 2018ला 13% आरक्षण दिलं, तेही माननीय न्यायालयाने रद्द केलं. पुन्हा 20 तारखेला विशेष अधिवेशन आता बोलवलं, त्याच्यात 10% दिलं, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली. ओबीसीतून आपण जे आरक्षण मागतो त्याची अंमलबजावणी नाही केली, फक्त अधिसूचना काढली. मी त्या दिवशी सांगितलं होतं हे आरक्षण टिकणार नाही, तुम्ही देता कशाला? आणि हे जर तुम्हाला टिकवायचं असेल, मराठी ते घ्यायला तयार आहेत, पण 200-250 बाकीचे नाही. पण जर मराठा समाज मागास सिद्ध झालाय असा विधानसभेच्या पटलावर जर मुख्यमंत्री म्हणत असले तर हे 10% आरक्षण 50%च्या आत ओबीसी आरक्षणात 27% घाला तर हे टिकतंय. मग कायदा सांगतो, जी जात मागास सिद्ध झाली तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. मग मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मराठा समाज 10% मागास सिद्ध झालाय, तर मग 50%च्या 27% आरक्षणात 10% मराठे का घेतले नाही? वेगळा प्रवर्ग का केला? वेगळा प्रवर्ग करण्याची काही गरज नव्हती, तरीही वेगळा प्रवर्ग केला. काल माननीय न्यायालयाने निर्णय दिला, त्या आत्ताच्या भरतीत त्या 10%चा उपयोग आमच्या मराठ्यांना होणार नाही. मग ते दिलं कशाला? बरं झालं आत्ताच झालं, निवडणुकीच्या नंतर झालं असतं तर मराठ्यांची आणखी फसवणूक झाली असती. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे 10% आरक्षण दिलं, पण मराठ्यांचं नशीब बदललं आहे. मराठ्यांचं नशीब चांगलं आहे. 8-10 दिवसही जाऊन दिले नाही तरच ते रद्द झालं, कारण नोकर भरती त्याचा उपयोग होणार नाही. आता जी नोकर भरती त्यांनी काढली त्याचा उपयोग होणार. बघा, दोनदा मराठ्यांचं वाटलं झालं 8 दिवसात, दोनदा 10% आरक्षण दिलं. ते परवा त्याला सुप्रीम कोर्टानं सॉरी न्यायालयानं सांगितलंय, असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं. मी या अधिकृत निकालाने वाचला नाही, पण त्याचा वापर या भरतीत होणार नाही. दुसरा तोटा बघा, आता आपल्याला EWS होत, 26 तारखेला 10% आरक्षण लागू केलं, त्याच दिवशी EWS सुद्धा त्यांनी रद्द केलं. म्हणजे चारही बाजूने मराठा उठवला, चारही बाजूने मराठा अन्याय केला. म्हणजे आता EWS पण नाही आणि 10% पण नाही. मग तुम्ही 10% अगोदर ह्या कामाला कशाच्या जोरावर होते? दोघेही सांगत होते, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, हे आरक्षण टिकणार आहे. आताच गेलं ते आणि आता दिवस झाले, तुम्ही कसं टिकवणार होता? म्हणून आपण सांगताना सांगितलं हे आम्हाला मान्य नाही, आमचं जे हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे ते आम्हाला पाहिजे. आता ते 10% टिकणारच नाही, मग ते दिलंच कशाला? देवेंद्र फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे मराठा समाज खुश आहे 10% आरक्षण दिल्यावर. या किट्टी आडगावच्या प्रत्येक बांधवांना
इकडे
माझा एक प्रश्न आहे, जे 10% आरक्षण टिकणारच नाही आणि त्यावर कालच निर्णय झालाय की ते लवकर भरती सुद्धा मराठ्यांच्या पोराला वापरता येणार नाही. मग देवेंद्र फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे मराठा समाज 10% आरक्षण दिल्यामुळे खुश आहे. मला प्रामाणिकपणाने सांगा, तुम्ही त्या दिलेल्या आरक्षणामुळे खुश आहेत का?
मग मराठा समाज खुश नाहीये, मराठा समाजाची ती मागणीच नाही, तर तुम्ही ते कशाच्या जोरावर म्हणताय की आम्हाला आम्ही खुश आहेत म्हणून? काय झालं? नाही ना? 9 वाजले काय? जर हे आरक्षण टिकणार नाहीये ते आम्हाला नको आहे. आमची मराठ्यांची मागणी आहे ओबीसीतून आरक्षण 50% आतच घेणार, मग कुणी मानवा येऊ दे. मायबाप मराठ्यांना त्यांनी डाव टाकला 10% देण्याचा, पण मराठी इतके हुशार आहेत, पहिल्यांदा मराठी फसली. अर्धा घंटा वेळ आहे ना, बोलू का? त्यांनी डाव टाकला 2018ला 13% आरक्षण दिलं होतं. त्यावेळेस 2018ला मराठा समाजाने विश्वास टाकला त्यांच्यावर. माझा मराठा समाज भोळा आहे, खूप विश्वास टाकतो समोरच्यावर. त्यांना माहित नव्हतं आपली फसवणूक होईल. त्यावेळेस 2018ला ज्यावेळेस 13% आरक्षण दिलं, मराठ्यांनी लगेच उपकाराची परतफेड केली. 106 आमदार त्यांना निवडून दिले. उपकार नाही ठेवला, पण ते आरक्षण एक वर्षाच्या आत गेलं आणि मराठ्यांच्या लाखो पोरांचं वाटोळं झालं, लाखो पोरांचं. आजही ते पोरं आंदोलन करतात, आजही. निवड झाल्या, नियुक्त्याच नाही मिळाल्या. 2018ला महाराष्ट्रात गुलाल उधळला होता. आरक्षण मिळालं, खूप दिवसानंतर मिळालं, मराठा आनंदी होता. मराठ्यांना वाटलं माझं लेकरू आता मोठं होणार आहे, अधिकारी बनणार आहे. आनंदाच्या भरात मराठ्यांनी गुलाल उधळला, त्याचा फायदा सरकारनं उचलला. यावेळेस सुद्धा तीव्र डाव होता. 10% गडबडीत आरक्षण दिलं. 20 तारखेला विशेष अधिवेशन बोलवलं आणि 10% मंजुरी दिली. मागासवर्ग आयोगाने अहवाल सुद्धा दिला, कॅबिनेटनं तो स्वीकारला आणि विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्र्यांनी मांडला सुद्धा. एक मतानं सगळ्यांनी ठराव मंजूर केला आणि मराठ्यांना 10% आरक्षण दिलं. न टिकणार, मराठ्यांचं वाटोळं करणार आरक्षण दिलं. गडबड एवढी झाली त्यांना की मराठे राज्यात गुलाल उधळतील म्हणून, पण मराठ्यांनी गुलाल उधळलाच नाही.
कारण मराठ्यांना माहित होतं हे टिकणारच नाही. आता नाही गुलाल उधळायचा. 2018ला उधळला, त्यावेळेस आपल्या लेकराचा वाटोळं झालं, आता नाही उधळायचं. मग त्यांनी एक आयडिया केली, त्यांच्यातच मुंबईत उधळायला चालू केलं. 5-5 जण जमले, हे त्याच्या टकोरवर टाकले, ते त्याच्या टकोरवर टाकले आणि एकामेकाच्या कपड्याला हात तेच खुशी देत गुलाबाची. काही त्याचा टकोऱ्याला केस तरी चपेवर टाकला गुलाब. त्याचा आणखी नाही निघाला, ते बैलाचा टाकला होता काकाला. मग मात्र त्यांची तळपायच्या मस्तकाला गेली. मराठे गुलाल उधळत नाहीत आरक्षण देऊन सुद्धा, कारण मराठ्यांना माहिती आहे खोटं आरक्षण, नाही गुलाल उधळू शकत. माय बापा म्हणून त्यांनी पुन्हा डाव रचला दुसरा. म्हणले याला घ्यायचं सांगा ते 10% म्हणजे मला. जर हा म्हणला हे टिकणार आहे तर मराठा समाज घेईल, याच्यावर दबाव आणा. माझ्यावर दबाव आणायला सुरुवात केली, घ्या म्हणून. आणि त्यांची याच्यावर बैठकच झाली. ते म्हणले हे सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा निष्ठावान पूर्ण लय अवघड आहे. एक जातीचा निष्ठावंत एक जातीला दैवत मानतो. कोणालाही फोडता येतं पण निष्ठावानाला नाही फोडता येत. तो निष्ठा नाही विकू शकत ना तर त्याला गुंतून टाका, त्याला मध्ये द्या, खोटे अहवाल बनवा, काही करा पण गुंतवा. दोन प्रवृत्ती सुरू झाली. माय बाप्पा मी नाही घेऊ शकत 10% आरक्षण, माझ्या भोळ्या गोरगरीब मराठ्यांना मी नाही घेऊ शकत. आणि 10% आरक्षण जर मी हो म्हणतोय तर करोडो पोरांचं वाटोळं करून त्या करोडो पोरांच्या डोक्यावरती पाप घेऊन मी रस्त्याने नाही फिरू शकत. जे होईल त्याला सामोरं जायचं ठरवलंय. वेळेप्रसंगी मरण आलं तरी चालेल, या मराठा समाजासाठी मी बलिदान सुद्धा द्यायला तयार आहे, पण मराठ्यांची गद्दारी नाही करू शकत नाही. माझ्या समाजाच्या पोरांचं कल्याण करायला निघालोय, त्यांचं वाटोळं करायला नाही. ते 10% आरक्षण नको मला. मग त्यांनी गुंतवायचं ठरवलं आणि माझ्या विरुद्ध SIT नेमली. म्हणलं याची चौकशी करा, याला मध्ये टाकून द्या. मला डाव सगळे कळाले यांचे, 10 ते 11 डाव रचले यांनी. मग मी सांगितलं, तुम्ही जर मला मारणार आहे, जेलला टाकणार आहे किंवा हल्ला करणार आहे किंवा तुम्ही माझा बळी घेणार आहे, माझा बळी पाहिजे त्याला. म्हणलं चल मी देतो सागर बदलून.
कशाला इकडे तिकडे, ज्याच्यात दम असेल तोच येईल, तो नाही तर मी दोन्हीपैकी आहे. मी खानदानी मराठा, मी मागं पुढं सरकत नसतो, भेद बी नसतो. होऊ दे काय व्हायचं. नाही येऊ दिलं. दराजे उघडे म्हणे. सागर बंगला हा शासकीय, तिथं स्वागत आहे, कोणी पण येऊ शकतं, या स्वागत. आणि मी 8 किलोमीटर गेलो की कवडत नाही होते, जास्त लांब सुद्धा नाही गेलो, जास्त लांब सुद्धा नव्हतं गेलो. 10% आरक्षणासाठी दबाव आणला. बघा आता फरक. 10% जर आरक्षण मी घेतलं किंवा माझ्या समाजाला स्वीकारलं तर मी चांगला, आणि नाही स्वीकारलं तर चांगला नाही, मध्ये टाकून द्या. वाह गृहमंत्री राज्य चालवताय आणि पालकत्व स्वीकारले. 6 महिन्यात मी फडणवीस साहेबाला एका शब्दानेही बोललेलो नाही. माझा करोडो मराठा समाजाने मला दाखवून द्या की मी देवेंद्र फडणवीस साहेबाला एका शब्दाने बोललो नाही. पण मराठा आरक्षणाच्या विरोधात बोललो रे बाबा, मग तो कोणी असो मी त्याला सोडितच नाही. तो मराठ्याचा असू नाही तर तो कोणत्या पक्षाचा असू नाही, तो कोणी असो, मला त्याच्याशी देणं घेणं नाही. मी माझ्या समाजाला दैवत मानलं, मी माझ्या समाजाला मायबाप मानलंय. मी भिवून तुमच्याकडे नाही येऊ शकत. त्यांनी ते पाठीमागे डाव टाकले होते. त्यांना जो त्यांच्याकडे पाहिजे त्याला घ्यायचं, काही करायचं पण त्याला घ्यायचं, चौकशी लावायची घ्यायचं. आता त्यांनी खाल्लेलं, त्यामुळे ते भेटे, ते जाते तिकडे लगेच इकडून चौकशी ईडी बीडीची लावलेली. आता मी कोणाचा रुपया घेतला नाही, मी भेट असतो. मी कसा हात बी लावला आणि काय चौकशी करायला तुम्ही करोडो रुपये मी घेत नाही, करोडो रुपये खाणारे तुमच्या जवळ आहेत. ते सुगंधी अगरबत्ती माहिती तुम्हाला, तशी हिंडती त्यांच्या बाजून चौकून गोल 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 भ्रष्टाचार करून. अरे त्यांची चौकशी करा, आमची कुठं करता? आणि आमच्याजवळ काय आहे? तुमच्याच मंदिर घेऊन जाईल 7-8 मध्ये मी. त्यानेच मला लय फोन लावलेले, काय चौकशी करतो? आणि ते गिरीश महाजन म्हणते तीन केलेले ती चेलीवर उडी अशी.
आणि म्हणते लय लाड केले त्याचे, मय त्याच्या लय लाड केले, ते चांगलं बोलणं नाही, असं आहे, तसं आहे. काय लाड केले का मग? तो काय कॉफी पाहिजे का मला? का तो पाळणा टाकून दिलाय मला एखादा झोका खेळायला? काही बोललो तो आपलं कोणकडे बी. अरे तुम्ही तरी आमचा फुकटचा अंतरवालीचा गोरगरीब मराठ्यांचा चहा पिऊन गेलात, पाणी सुद्धा पिऊन गेलात. आमचे पोहे तुमच्या दातातले निघले नाहीत आणखी. तुमच्या दातातले सुद्धा पोहे निघले नाहीत मराठ्यांचे खाल्लेले. तुम्ही काय लाड केले? आमच्या गोरगरीब मराठा 6 महिन्यापासून आरक्षण मागतोय, ते सुद्धा तुम्ही दिलं नाही. करोडो मराठा समाज रस्त्यावर आहे. तुम्ही आम्हाला भाषा शिकवता लाडाची. या मराठ्यांनी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून 6 महिन्याचा वेळ देऊन शिंदे साहेबांचा सन्मान केलाय. सरकारचेच लाड या मराठ्यांनी खूप केलेत.
बिल्डिंग मध्ये
तुम्ही आम्हाला लाडाची भाषा शिकू नका. महाजन साहेब, माझ्या नादाला लागू नका.
150 क्रॉस जाऊन आला फक्त.
तुमची हुशारी दुसरीकडे चालत असेल, इथं नाही चालणार. इथं प्युअर जातीसाठी काम करतोय कट्टरपणानं, नाही फुटू शकत. त्यांच्याच मतदारसंघातले लोक मला भेटायला लागले का ते बोलल्यापासून, आणि त्यांच्याच पक्षाचे. आपण जबाबदारी बोलत असतो, आपल्या पोटात काही राहत नाही, आपण खपकून सांगून टाकतो. लोक लय आडेबाजी सांगत नाही, पोटात होते. आपलं तसं नाही, दमत निघत नाही मला. मी लगेच सांगून टाकतो. तिकडे लोक इकडे यायला लागले, ते बी मराठीचे, फक्त कुणबी. ते म्हणजे भाऊ तुमची काही गरज नाही आम्हाला, आरक्षणाची पण गरज नाही. बघा किती खरं बोलते ते, आणि खरं आहे ते, त्यांना माझी गरज नाही आणि आरक्षण सुद्धा नाही, कारण त्यांना आरक्षण आहे आणि माझी सुद्धा आवश्यकता नाही. पण ते म्हणते ते बोलायला आमच्या इतकं जिवारीला नाही, कारण आम्ही सुद्धा मराठा. या बारे बघतोच आम्ही बी त्यांच्याकडे. घे वाजून, आता घेतलं वाजून हातानेच, काही बोलायची गरज होती का? त्याला वाटलं सगळे ओबीसी माझेच आहे, त्या भरोश्यावर बोलत होते. त्याला वाटतं तिकडे मराठीच नाही, ह्यो काय करणार आहे? अरे पण ते कुणबी कासारात मराठी येत ना, तो डोकं ठेकेल आहे का नाही? तर तू बी ते यायला पाणी खातो.
काय सांगतो पोलिसाला अटक करा म्हणून? काय करा रे अटक करून? मला तरी काय काम आहे? मी मध्ये जाईन पण तो टंबळच वाजी. काय सांगतो, कशाला दुरुपयोग करतो सत्तेचा? तुझ्यासाठी सगळ्या देशातली सत्ता पडून जाईल. इथून तिथून मराठी सगळं कार्यक्रम टांगे उलटे पालटे करून टाकते. बोलतो कोणी एक दिले मंत्रीपद येड्यावाकडे खायचं आपलं गपची पडायचं घरात घालू गोधडी घेऊन. लाड केले म्हणून काय लाड केले तो काढू का वही तो काय काय खाल्लंय आमचं? आम्ही बिस्किट खाऊन गेला तरी लिहून ठेवत असतो, इकडे बिस्किट खाऊन गेला आमच्या ध्यानात राहत नाही म्हणून. आम्ही रोज काय काय करतो लिहून ठेवतो. आम्ही काय केलं ते बी लिहितो. आणि तुम्ही कोण कोण येऊन भेटले, कोणत्या टायमाला येऊन भेटले ते लिहिलेलं आहे आम्ही. शेतामध्ये सकट घडी तुम्हाला विचारतो किती वाजले आता, आणि ते घडी जर बघून म्हणतोय इतके वाजले राव, उशीर झाला काय का मग रातभर गप्पा आणतात माझ्यासोबत. जाताना मी बरोबर कार्यक्रम लावतो, सोडत नाही. कारण मी माझ्या जातीशी इमानदार आहे, तुमच्याशी नाही. तुम्ही 70 वर्ष माझ्या जातीला फसवलं, तुमचा कार्यक्रमच आरक्षण नाही दिलं. मी काय वाईट बोललो? मी काय वाईट काम करतोय? माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं सुधारावेत, माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी झाले पाहिजे हे स्वप्न बघून जीवाची बाजी लावून लढतोय. काय चूक करतोय मी? फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे याला अटक करून टाका मधी. बघा आता फडणवीस साहेबांची किमया, पहिली किमया, आपण चलो मुंबईचे बोर्ड लावले, पोलिसांना सांगितलं ते काढून टाका. बघा किती भारदस्त माणूस आहे, मातंबर. अरे कळायला पाहिजे राव आपण काय करतोय काय नाही. का बरं काय केलं त्या बोर्डावर? त्या बोर्डावर माय बापावर काय लिहिलंय? चलो मुंबई. काही अडचण आहे का? काही अडचण आहे का? तरी पण म्हणलं काढून टाका. बरं काढून टाका, त्याच्यावर काही असं लिहिलंय का उद्या सकाळी 11 वाजता कापाकापी करण्यात येणार आहे? त्या बोर्डावर असं काय लिहिलंय का दहशतवादी केंद्र अमुक अमुक ठिकाणी त्या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यात यावं, उद्या सकाळी 12 वाजता एकामेकाच्या टांगड्या वाडा. कमून काढितो मग? काढायला काय करा? काहीच नाही. माझे फोटो आहेत म्हणून काय विचार. आणि माझा फोटो काढून तुला काय होईल? तो या तोंडात चिटकेव. त्यामुळे फोटो काढले तरी मी मराठ्यापासून हटत नाही.
मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटत. काढ फोटो. कितीही काढले मी नाही हटू शकत मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय. बोर्ड काढताना फक्त मराठ्यांना एक काम करा, फक्त बोर्ड काढताना एक काम करा, काढू द्या बोर्ड, फक्त आपण नका काढू.
भैया इकडून अँगल येईन
जे पोलीस बांधव काढायला आलाय ना त्याला सांगा, म्हणजे ते त्याच्याकडे जाते गृहमंत्र्याचं. आणि ह्या पोलिसांना दोष देऊ नका, यांची काय चूक नाही, हे वरूनच आदेश आहे, त्यामुळे ते काढायला लागले. ती वरची बी अशी भानगड झाली. मी एका अधिकाऱ्याला फोन केला, म्हणलं बोर्ड कशामुळे काढता? ते म्हणले वरून आदेश आहे. मग जरा वर सरकल बरं थोडा, म्हणलं वर तरी कुठे का बघा, थोडा वर सरकल, वरच्याला फोन लावला, साहेब बोर्ड का काढताय? ते म्हणले पाटील वरूनच आदेश आहे. मग आणखीन वर सरकल, मला वर सरकत असतो की तेवढाच. कमिशनर साहेबांना विचारलं, साहेब बोर्ड कशामुळे काढता? त्या बोर्डाची काय अडचण नाही, आचारसंहिता नाही, त्याच्यावर पक्षाचा फोटो नाही, चिन्ह पण नाही. नाही राव म्हणले पाटील वरूनच येते. मग मी आणखीन वर सरकल वरची. हे लफडं थेट गृहमंत्र्यापाशी गेलं. म्हणजे हे आदेश गृहमंत्री फडणवीस साहेबांनी दिले. किती चिल्लर चाळे करायला लागले फडणवीस साहेब, बघा बोर्ड काढायचे आणि स्वप्न बघते पूर्ण राज्य जिंकायचं. इथं मराठ्याशिवाय पान हालत नसतं भाऊ. तुम्हाला वाटत असेल भाजपमधला मराठा बी आमचा आहे, भाजपमधला नाही, काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, शिवसेना नाही, कोण नाही, कोण नाही, सगळे मराठी एक आहे तिथं. अंधारातून गव्हाना तुमचा कार्यक्रमच करणार सगळे. स्वतःच्या मुलापेक्षा आम्हाला कोणी मोठं नाही आता. पक्ष फिक्ष मोठा नाहीये, आमचे लेकर आमच्यासाठी मोठे आहेत. आणि सगळ्या मराठ्यांनी ठरवलेलं आता दाटमुठी फडणवीस साहेबा पुढे हिंडतेत ती काम घ्या पुरतं आणि घ्या हिंडा त्यांच्याकडून घ्या काम करा इकडं, पण काम करा नाही जाताना तुम्ही तिकडे असाल फिसामा. मराठी सुद्धा आता हुशार झाले, कारण मी हे शब्द आजच वापरलाय, इथून मागं नाही. कारण ते मला येऊन सांगत, ते म्हणतात तुम्ही म्हणतात ते पटत आहे आम्हाला, पण राहावं लागतंय, ते आमच्या आत्याचं पोरगं आहे.
बंद केला चालू.
आमदार एखादा आमदार असतो कोणाचा मावस भाऊ असतो, काही असतो. अरे म्हणलं तुम्हाला बी मराठ्याला आरक्षण लागणार आहे ना, मी कशामुळे तुम्ही तिकडून बोलता? पक्षाच्या नेत्याला आरक्षण लागणार आहे, तुमच्या पोराला लागणार आहे, व्यावसायिकाला लागणार आहे, नोकरदार मराठ्यांना लागणार आहे, शेतकरी मराठ्यांना, कष्टकरी मराठ्यांना, सगळ्याच लागणार आहे. मग जातीकडून बोलायच्या ऐवजी तुम्ही नेत्याकडून कसं काय बोलायला लागला? ते म्हणजे वरून फोन आलती, आता नाही बोलणार पुढे, एवढ्या पुरतंच बोललो. आणि तुम्ही बोलता त्या मला फक्त जातीकडे म्हणाला लागतं ते आताचं पोरग आहे आमच्या, नाही का आमदार झालेलं, मावशीचं पोरग आहे, मामा आहे, काही म्हणतात आपला मेवणा आहे, पण बरोबर कार्यक्रम करतो म्हणे, चलू द्या चलू द्या. हे खरं आहे बरं का. चार दोन द्या सोडून. त्यांना पहिल्यापासून सवय त्या चार दोन जणांना जातीपेक्षा पक्षाच्या नेत्याला बाप मानायची, त्यांना मानू द्या. बाकीच्या लागले फुटायला स्वतः. परिस्थितीचं भान त्यांना नाही राहिलं. आता दुसरा डाव सुरू केला, फुलं टाकायला जेसीबी आणतात पोरं आपले. मी बी तुम्हाला लय बारी सांगितलं नका आणू म्हणून, तुम्हाला ऐकलं नाही घरी. त्या जेसीबीवरच गुन्हे दाखल करायचे सगळे. बीडचा आहे दर्जाचा अधिकारी SP साहेब, ते पिंपळनेरला येऊन बसले जेसीबी सापडायला. अरे काय होमगार्डाचं काम लागायसारखं लागलं राव तुम्हाला. SP साहेब, आम्ही तुमचा काय आदर करतो, तुम्ही कोणत्या स्टेजला आलात?